नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. मी संपादक दत्ता नाईक नवरे. आज आपण shankarnagar येथील शिवपार्वती मंदिर परिसरात Nagpanchami सणाच्या निमित्ताने महिलांच्या पारंपरिक खेळाचे आयोजन करण्यात आले होते. याचा शुभारंभ आज सायंकाळी झाला. महिलांच्या रेकॉर्ड ब्रेक गर्दीने याचा खूप मोठा असा शुभारंभ इथं आपल्याला पाहायला मिळाला. यावेळी मोहिते पाटील परिवाराकडून सांस्कृतिक स्नेह आणि एकतेचा अनोखा संगम या Nagpanchami महोत्सवाप्रसंगी दिसून आला. सोमवार आणि मंगळवार असा दोन दिवस हा महोत्सव सुरू राहणार आहे. त्यातला हा पहिला दिवस आणि आज पहिल्याच दिवशी महिलांची तुफान गर्दी पारंपरिक वेशभूषेमधून दिसून आली आणि पारंपरिक खेळाचा मनमुराद आनंद देखील सर्व महिलांनी, मुलींनी यावेळी घेतला. महाशिवरात्री yatra महोत्सव समिती चॅरिटेबल ट्रस्ट shankarnagar ट्रस्टचे अध्यक्ष व ग्रामीण संस्कृतीचे जोपासक जयसिंह शंकरराव मोहिते पाटील, त्याचबरोबर स्वरूपाराणी मोहिते पाटील, ऋतुजादेवी मोहिते पाटील, कृष्णप्रिया मोहिते पाटील याचबरोबर सर्व मोहिते पाटील कुटुंबीय, अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी महिलांनी नागपंचमीचा झोका, फेर, फुगडी, झिम्मा, पिंगा, काटवटखाना यासह विविध पारंपरिक खेळाचा मनमुराद आनंद घेतला. तसेच महिलांनी, मुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून पारंपरिक खेळाचा मनमुराद आनंद देखील घेतला. यावेळी स्वरूपाराणी मोहिते पाटील म्हणाल्या की टी व्ही, मोबाईल याच्या पलीकडे जाऊन महिलांना पारंपरिक खेळाचा आनंद मिळावा, आपली संस्कृती जोपासावी यासाठी सदरच्या सोहळ्याचे आम्ही सर्वांनी आयोजन केले आहे. यामध्ये नागपंचमीचा झोका, फेर, फुगडी, झिम्मा, पिंगा, काटवटखाना यासह विविध पारंपरिक खेळ यांचा देखील समावेश आहे. महिला आणि मुलींचा एवढा मोठा प्रचंड प्रस प्रतिसाद या महोत्सवासाठी मिळाला आहे, याचा आम्हाला विशेष आनंद होतो आहे. तसेच मोठ्या शहरात शिकणाऱ्या मुलींनाही, घरकाम करणाऱ्या महिलांना या निमित्ताने विरंगुळा आनंद घेता यावा, महाराष्ट्राची परंपरा व संस्कृती माहिती व्हावी, हाच या पाठीमागचा उद्देश आमचा होता. यामध्ये सर्व समाजातील महिलांनी सहभाग नोंदवला ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि ती कौतुकास्पद देखील आहे. आजचा शुभारंभ महिलांनी एवढ्या मोठ्या संख्येने केलेला आहे. उद्या देखील राहिलेल्या व इतर सर्व महिलांनी ह्या महोत्सवामध्ये सहभाग घेऊन आनंद घ्यावा असे मी त्यांना आवाहन करते, असे देखील स्वरूपाराणी मोहिते पाटील यांनी सर्व महिला भगिनींना आवाहन केले आहे.
या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्याच दिवशी महिलांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी दिसून आली. सर्व महिला रंगीबेरंगी साड्यांमध्ये तसेच मंदिर परिसर देखील अतिशय तेजोमय वातावरणात, आनंदी वातावरणामध्ये आणि प्रसन्न वातावरणामध्ये मंदिर परिसर सर्व दिसून आला होता आणि हे एक अविस्मरणीय क्षण या ठिकाणी पाहायला मिळाले. यामध्ये पारंपरिक खेळाचे विशेष असे आकर्षण होते आणि दोन दिवस हा महोत्सव चालणार आहे. त्यामध्ये महत्त्वाचा म्हणजे नागपंचमीचा झोका, फेर, फुगडी, झिम्मा, पिंगा, काटवटखाना हे पारंपरिक खेळ देखील यावेळी दिसून आले. लहान मुलींपासून ते वयोवृद्ध महिलांपर्यंत सगळ्यांनी ह्या खेळामध्ये सहभाग घेऊन आपल्या मुळाशी नातं जपण्याचा आनंद घेण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. संस्कृती जपणं हे खऱ्या अर्थानं खूप मोठी प्रगती आहे. सध्या आपण आधुनिक जीवनशैलीमध्ये इतके व्यस्त झालो आहोत की आपली माती, आपली संस्कृती हळूहळू आपण हरवत चाललेलो आहे. मात्र अशा प्रकारचा हा महोत्सव घेऊन मोहिते पाटील कुटुंबियांनी नुसती परंपरा जिवंत राहता न ठेवता पुढच्या पिढीकडे तिची वाटचाल देखील सुरू करून दिलेली आहे. शहरातील राहणाऱ्या मुलींना, घरकाम करणाऱ्या महिलांना, या सगळ्यांना एक नवीन आणि आनंदी अनुभव या प्रसंगी पाहायला मिळालेला आहे. तसंच या महोत्सवामध्ये उद्या देखील तेवढाच आनंद घेण्यासाठी घरातील आई, बहीण, आजी, मैत्रिणी या सर्वांनी या खेळाचा आनंद घेण्यासाठी आणि आपल्या संस्कृतीला सलाम करण्यासाठी यायचं आहे, असं देखील आयोजकांनी इथं आवाहन केलेलं आहे. या महोत्सवाबद्दल जर म्हणायचं झालं, shankarnagar Nagpanchami उत्सव महिलांचा पारंपरिक जल्लोष या ठिकाणी दिसून आलेला आहे. मुली, महिलांनी, त्याचबरोबर सर्व वयोगटातील महिलांनी झिम्मा फुगडीचा आनंद घेतलेला आहे आणि हीच Nagpanchami दोन हजार पंचवीस आपण इथं पाहतोय. त्याचबरोबर मोबाईल सोडून झोका, फेर, पारंपरिक खेळ अशा प्रकारच्या हा Nagpanchami महोत्सवाला महिलांची तुफान गर्दी आणि तुफान उत्सव देखील या ठिकाणी दिसून आला. त्याचबरोबर जयसिंह शंकरराव मोहिते पाटील परिवाराने हा सांस्कृतिक उप सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी साजरा करून Nagpanchami महोत्सवाचा एक मनमुराद आनंद इथं सर्वांना घेण्याची संधी निर्माण करून दिलेली आहे आणि त्याला सर्वांनी मोठा प्रतिसाद देखील दिलेला आहे. शिवपार्वती मंदिर परिसरात महिलांचा हा पारंपरिक स्नेह मेळावा या नागपंचमीच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि आज श्रावणातला पहिला सोमवार होता, त्यामुळे सर्व महिलांमध्ये आणि सर्वांमध्ये विशेष आनंद दिसून आला. धन्यवाद.